हेअर ग्रोथ करता सुरमई पॉपलेट बेस्ट.
आणि समजा स्किन चकचकीत असावी, स्किन चांगली असावी आपली, तर त्यासाठी कुठला मासा?
पॉपलेट. पॉपलेट स्किन करता चांगला आहे. रादर या दोन्ही प्रॉब्लेमला कुठलाही मासा तयार आहे, कारण माशाचा गुण असतो हे तुमचे केस चांगले करणे आणि स्किन चांगली ठेवणे. तो कुठलाही मासा खा, पण आपल्याकडे महाराष्ट्रात सुरमई पॉपलेटचं फेवरेट म्हणून मी हे दोन सांगतो.
आणि विजिबिलिटी साठी कुठला चांगला मासा सर?
Any fish.
सर्व Fish.
सगळे फिश चांगले आहेत, कारण व्हिटॅमिन डी त्यात आहे. पॉपलेटमध्ये व्हिटॅमिन ए जास्ती चांगलं आहे. So vitamin A again visibility करतात. पॉपलेट वन्स अगेन मी सांगू.
आणि कुणाला हाडांचा त्रास असला काही तर त्यासाठी?
हाडांच्या त्रासाकरताही मी मगाशी म्हणलं तसं प्रोटीन आणि लीन प्रोटीन पॉपलेटमध्ये जास्ती आहे. सो हाडांच्या त्रासाकरता चांगला आहे तो. डिमेन्शिया वगैरे या गोष्टींकरताही चांगला आहे, त्याचा त्रास होऊ नये, म्हातारा लवकर सुरकुत्या वगैरे येऊ नये स्किनवर, म्हातारपणाचे लक्षण दिसू नये, त्याकरता चांगलं आहे. पण या सगळ्या प्रश्नांना जर एक कॉमन उत्तर हवं असेल तर बोंबील.
सगळ्यात बेस्ट बोंबील.
सगळ्यात बेस्ट बोंबील. आहारात आठवड्यातनं तीनदा जर तुम्ही बोंबील खाल्ले, मी मगाशी बोलताना बोललो मासा दोनदा खायचा आहे. बोंबील हा चीप आहे, स्वस्त आहे. चीप नाही म्हणता येणार, स्वस्त आहे. स्वस्त असल्यामुळे तुम्ही तो तीनदा खाऊ शकता. बोंबील जर आठवड्यात तीनदा खात असाल तर तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. पॉपलेटला राज्य माशाचा दर्जा आहे, माशांचा राजा म्हणलं जातं. पॉपलेटची किंमतही खूप मोठी असते. सगळ्यात महाग मासा पॉपलेट आहे आपण बघायला गेलो तर, पण खरा गुणकारी बोंबील आहे, जो सगळ्यात स्वस्त.